नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Practical Farming या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपला प्लॉट जवळजवळ 40 दिवसाचा कंप्लीट झालेला आहे आणि 40 दिवसाचा कंप्लीट झाल्यानंतर जे काही आपल्याला प्रॉब्लेम येतात, सेटिंगसाठी असेल, फळ सेटिंग असेल, फूल असेल, त्यासाठी प्रत्येक शेतकऱ्याचा प्रश्न असतो की सेटिंग चांगल्या प्रकारे कशी होईल, मधमाशी जास्तीत जास्त कशी अट्रॅक्ट केली जाईल, याबद्दलच आपला व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, सुरुवातीला जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ लवकरात लवकर बघायला मिळतील. तर मित्रांनो, हा आज आपला प्लॉट जवळजवळ 40 दिवसाचा कंप्लीट झालेला आहे आणि तुम्ही जर बघत असणार की सेटिंग एकदम छान प्रकारे चालू आहे आणि जे काही फुलांची संख्या आहे, जी काही आपल्याला अपेक्षित फुलं होती ती फुलं आपल्याला मिळालेली आहेत. म्हणजे 40व्या दिवशी आपल्याला फुलं मिळालेली आहेत. मग याच्यावर तुम्हाला फवारणी काय करावी? तर मित्रांनो, या प्लॉटच्या जवळजवळ आपल्या आत्तापर्यंतच्या म्हणजे जवळजवळ 40 दिवसामध्ये ज्याही काही फवारण्या असतील, 7-8 प्रकारच्या फवारण्या असतील किंवा अन्नद्रव्य व्यवस्थापन खालून असेल, जे काही 7-8-10 वेळा झाला असेल ते आपलं झालेलं आहे. याच्या आधी तुम्ही बघू शकतात की आपले व्हिडिओ चॅनलवर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे की अन्नद्रव्य असेल, पाणी व्यवस्थापन असेल, लागवड असेल कशी करावी, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. तर मित्रांनो, आज आपला जवळजवळ 40 दिवसाचा प्लॉट कंप्लीट झालेला आहे आणि छानपैकी सेटिंग आज सुरू झालेली आहे. म्हणजे 2-2 3-3 फळं लागलेले आहे आणि ती सेट होत आहेत. म्हणजे जे काही मधमाशी असेल, जे काही मित्रकिडी असतील त्यांच्या सहाय्याने Pollination होत आहे आणि आपली सेटिंग आज व्यवस्थित चालू आहे. पण मित्रांनो, इथे एक प्रश्न पडतो की जास्तीत जास्त सेटिंग कशी व्हावी, जास्तीत जास्त मधमाशी आपल्या पिकामध्ये कशी यावी? तर यासाठी एकच काळजी घ्यायची मित्रांनो, ज्यावेळेस आपलं पीक 35-40व्या दिवशी येतं तर त्यावेळेस आपल्याला जे काही हानिकारक, जे काही जास्त पॉवरचे कीटकनाशक आहे, म्हणजे फॉस ग्रुप असेल तुमचा, त्याच्यानंतर इमिडाक्लोप्रिड असेल, म्हणजे जे काही कीटकनाशकं असतील, जे काही रेड लेबलवाले कीटकनाशक आहे त्यांचा वापर करणे आपण टाळला पाहिजे, जेणेकरून आपल्या फुलाला त्रास होणार नाही, मधमाशीला त्रास होणार नाही. यासाठी आपण जास्तीत जास्त ग्रीन लेबलचे, म्हणजे हिरव्या कलरचं ज्याच्यावर जे चिन्ह असेल, हिरव्या लेबलचं कीटकनाशक आपण आपल्या शेतामध्ये फवारायचं किंवा बायोलॉजिकल, जे काही बायोलॉजिकल PGR कंपन्यांचे इन्सेक्टिसाईड असतील ते आपण आपल्या शेतामध्ये फवारू शकतो, जेणेकरून आपल्या पिकातील जे काही रस शोषणारे किडे असतील त्यांचं नियंत्रण होईल आणि मधमाशीसाठी हे पोषक मानलं जातं. म्हणून आपण हे बायोलॉजिकल किंवा ग्रीन लेबलवाले कीटकनाशकं आपण इथं वापरू शकतो. आणि त्यासोबतच आपल्याला इतर प्रकारचे जे काही बुरशीजन्य रोग असतील, भुरी, डावणी, करपा, early blight, late blight, bacterial blight असेल, अँथ्रॅक्नोज असेल, यासारख्या बुरशीजन्य रोगांचं आपल्याला नियंत्रण करायचं, त्यासाठी एक टॉप लेवलचे बुरशीनाशकं तुम्ही याच्यामध्ये वापरू शकतात, बाजारात आपल्याला मिळून जातात. आणि त्यासोबत आपल्याला पिकाचंसुद्धा पोषण करायचं आहे, त्यामध्ये पिकांसाठी आपल्याला जे काही अन्नद्रव्य असतील ते सुद्धा आपल्याला इथं नियंत्रण करायचं आहे. तर मित्रांनो, मग यावेळेस आपली मधमाशी जास्तीत जास्त जर आपल्याला अट्रॅक्ट करायची असेल तर इथं केमिकलयुक्त इन्सेक्टिसाईड यांचा वापर करणे शक्यतो टाळावे, जेणेकरून आपली मधमाशी इथं प्लॉटमध्ये अट्रॅक्ट होईल आणि जास्तीचं Pollination ती करेल. आणि त्यासोबतच आपल्याला पिकाचं अन्नद्रव्य व्यवस्थापनसुद्धा करायचं आहे, खालून असेल वरतून असेल, जे काही असतील झिंक, बोरॉन, मॅग्नेशियम, कॅल्शियम, जे काही पिकाला या कंडिशनला मुबलक प्रमाणात जी अन्नद्रव्य असतात, जे इसेन्शियल महत्त्वाचे अन्नद्रव्य असतात, त्यांचंसुद्धा नियोजन आपल्याला खालून किंवा वरतून घ्यायचं आहे. मग मधमाशी जर आता मधमाशी अट्रॅक्ट कशी होते, तर मित्रांनो ज्यावेळेस तुम्ही जर बघितलं की ज्यावेळेस आपलं पीक गर्भधारणेच्या अवस्थेत असतं, म्हणजे फुलोऱ्याच्या अवस्थेत असतं, त्यावेळेस प्रत्येक पीक हे त्याचा एक सुगंध दरवळत असतो किंवा तो सुगंध बाहेर येत असतो आणि त्या सुगंधालाच अट्रॅक्ट होऊन जी काही मधमाशी असतील, जे काही मित्रकिडे असतील, ते आपलं Pollination करायला आपल्या पिकामध्ये येत असतात. मग यावेळेस जो नॅचरली सुगंध असतो तो आपल्या पिकाचा निघाला पाहिजे आणि तो निघेल कशासाठी, तर आपण कमीत कमी केमिकलयुक्त जे काही कीटकनाशकं असतील त्यांचा वापर टाळणे आणि जास्तीत जास्त जे काही PGR असतील, बायोलॉजिकल कीटकनाशकं असतील त्यांचा जास्तीत जास्त वापर करणे, जेणेकरून आपल्या पिकाचा जो सुगंध आहे तो आपल्या परिसरामध्ये दरवळेल आणि त्या सुगंधामुळे जी काही मित्रकिडे असतील, जे काही मधमाशी असेल ती आपल्या पिकाकडे अट्रॅक्ट होईल आणि अट्रॅक्ट झाल्यानंतर अर्थातच आपल्या पिकाचं जे काही Pollination असेल ते चांगल्या प्रकारे होईल. म्हणून मित्रांनो ही काळजी आपण नेहमी घ्यावी की आपलं पीक गर्भधारणेच्या अवस्थेत असताना किंवा फुलोऱ्याच्या अवस्थेत असताना केमिकलयुक्त कीटकनाशकांचा कमीत कमी वापर करणे आणि बायोलॉजिकल जे काही इन्सेक्टिसाईड असतील त्यांचा वापर करणे कधीही योग्य राहील. ते आपल्या फळ सेटिंगसाठी किंवा सेटिंगसाठी आणि कलिंगडाच्या प्लॉटसाठी अतिशय महत्त्वाचं मानलं गेलेलं आहे. अशा प्रकारे जर आपण नियोजन केलं, पण याच्या व्यतिरिक्त जरी सेटिंग झाली नाही तर आपण जे काही घरेलू नुस्खे असतात, ताक असेल, त्याच्यानंतर तुमचा गूळ असेल, इलायची असेल, जे काही आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून बघत असतो त्याचा वापर करणे. याच्यानंतर जर अट्रॅक्ट होत नसेल त्यानंतर आपण करू शकतो किंवा आपल्या शेतामध्ये ठिकठिकाणी जे काही ओलाव्याचं साधन करायचं, जेणेकरून त्या ठिकाणी मधमाशा येतील, मित्रकिडे येतील आणि आपल्या पिकाचं सेटिंग किंवा Pollination करतील आणि अर्थातच Pollination झालं तर याचा आपल्याला उत्पन्नात चांगल्या प्रकारे परिणाम दिसू शकेल. तर मित्रांनो अशा प्रकारे जर आपण आपल्या पिकाचं फुलोऱ्या अवस्थेत असं जर नियोजन केलं तर फळ सेटिंग चांगले होईल आणि अर्थातच फळ सेटिंग चांगली झाली तर आपलं पीक जोमाने वाढेल, उत्पन्नात याचा आपल्याला चांगल्यात चांगल्या प्रकारे फायदा मिळू शकतो. तर मित्रांनो माहिती कशी वाटली? माहिती आवडल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.